नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, सरकार आणि संस्थामार्फत पगार कपात केल्यास सजा करण्याची तरतूद. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारने किंवा संस्थेने कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात केल्यास सर्वोच्च न्यायालयाचा आदेश सजा करण्याची तरतूद, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात संदर्भात महत्वपूर्ण आदेश. चला तर पाहूया सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. सुप्रीम कोर्टाने कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये दिलासादायक बातमीच्या संदर्भात माहिती संपूर्ण जाणून घेऊया. ही आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची पगार कपातीच्या संदर्भात एक अत्यंत महत्वाच्या प्रकरणात संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा अत्यंत दिलासादायक आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही बाब अत्यंत महत्वाची आणि आनंदाची आहे. आता सरकारी कर्मचारी संदर्भातल्या या आनंदाच्या संदर्भातल्या बातमीच्या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये एका संस्थेला किंवा आस्थापनेला किंवा सरकारी कार्य कार्यालयाला किंवा सरकारला कोणत्याही प्रकारचे विनाकारण आता कपात करता येणार नाही. या अगोदर कोणत्याही प्रकारचे कारणे दाखवून प्रत्येक महिन्यात काही ना काही पगार केली जात असे. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाचे लक्षात आल्यानंतर यावर भरपूर वेळ चर्चा करून सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश पारित केला आहे. तर कामासाठी पगार देण्याचा निर्णय हा सर्वच क्षेत्रात लागू आहे. अनेक वेळा विविध कारणामुळे कर्मचाऱ्यांचा पगार कापला जातो आणि आता कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने पगार कपातीबाबत महत्व निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने दिला आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी आता सुटकेचा निश्वास सोडला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या कार्यात नक्कीच बदल होईल आणि असा विश्वास व्यक्त केला आहे. आता कर्मचारी उत्साहाने त्यांच्या कामात उल्लेखनीय भर पडेल. काही वेळा सरकारी विभागा कर्मचाऱ्यांचा पगार कापला जातो व सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे की जर कर्मचारी कमी केला गेला किंवा त्याला त्याच्या कामावरून कमी केले तर त्यांच्याकडून काही रक्कम कपात केली जाते आणि ती कपात शिक्षा म्हणून त्याला भोगावी लागते असे न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे. अशा कृतीला कर्मचाऱ्यांच्या वर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे वेतन आणि पगार कपातीचा परिणाम गांभीर्याने घेतला पाहिजे. सरकारचा कर्मचाऱ्यांचा पगार कपात ही दंडात्मक स्वरूपाची एक प्रकारची कार्यवाही आहे. अनेक वेळा एखादी संस्था किंवा सरकार किंवा एखादी संस्था किंवा आस्थापना कर्मचाऱ्यांचे पगार विनाकारण दंड म्हणून गैरहजेरी दाखवून कपात करतात. अगदी सुरुवातीच्या काळापासून तर आतापर्यंत असे अनेक वेळा कर्मचाऱ्यांचे पगार कापल्याचे धोरण न्यायालयाच्या लक्षात आल्यानंतर त्यावर भरपूर चर्चा झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या कपातीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे केली आहे आणि नाराजी व्यक्त केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की कर्मचाऱ्याची किंवा खाजगी कर्मचाऱ्यांची, सरकारी कर्मचाऱ्यांची किंवा खाजगी कर्मचाऱ्यांची किंवा एखाद्या नोकरदाराची श्रेणी वेतन श्रेणी कमी करण्याचे उचललेले पाऊल किंवा पगार कपात करून वसूल केल्याची दंडात्मक कारवाई होईल, असा कर्मचाऱ्यावर नकारात्मक परिणाम होईल आणि असे कोणत्याही प्रकारचे निर्णय टाळावे असे नमूद करून सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की कर्मचाऱ्यांचा पगार कमी करता येणार नाही. या संदर्भात बिहार न्यायालयाने सुद्धा दोन हजार नऊ मध्ये दिलेल्या आदेशात निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगार कपात संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने बिहार न्यायालयाचा आदेश रद्द करून या न्यायालयाच्या आधी पगार कपात करून घ्यावा आणि त्यानंतर तो भरला जावा तर कपात वसूल करावी असे म्हटले होते. सर्वोच्च न्यायालयाने हे धोरण चुकीचे समजून सर्वोच्च न्यायालयाने असे निर्णय घेण्याचे धोरण टाळावे आणि टाळण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला दिला. सरकारकडून पगार कपात खटल्याच्या संदर्भात अशाच एका प्रकरणामध्ये सरकारी कर्मचारी सरकारी कर्मचारी एखाद्या विभागात काम करत होती आणि अशाच एकोणीसशे शहाण्णव मध्ये एका कर्मचाऱ्याच्या संदर्भात त्याची नियुक्ती झाली. पंधरा वर्षे सेवा केल्यानंतर त्याला बढती मिळाली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये पदावरून बदल झाला. पंचवीस वर्षानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये उच्च पदावर नियुक्ती झाली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सरकारने आदेश काढला की काही कर्मचाऱ्यांचे पगार कापले गेले. या बदलामुळे त्यांच्या पगारावर कोणतीही वाढ झाली नाही, उलट पगार कमी झाले. कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर सरकारकडून त्यांना पत्र आले की पाटणा उच्च न्यायालयातून सर्वोच्च न्यायालयात आलेल्या प्रकरणात सदर व्यक्ती एकतीस जानेवारी दोन हजार एक रोजी सरकारी पदावरून निवृत्त झाली. एप्रिल दोन हजार नऊ मध्ये या व्यक्तीला राज्य सरकारकडून एक पत्र आले ज्या ज्यामध्ये व्यक्तीला पगारात चूक झाली आहे आणि ती जास्त पगार देण्यात आला आहे. त्यामुळे व्यक्तीकडून सहासष्ट हजार सातशे पासष्ट रुपये वसूल करण्याची धोरण सरकारने मागणी केली. या निर्णयामुळे संबंधित कर्मचारी उच्च न्यायालयात दाद मागितली व तेथे सुनावणी झाली नाही म्हणून त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयाने कर्मचाऱ्याच्या बाजूने निकाल देऊन कोण अशा प्रकारची वसुली आता सरकारला करता येणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचे वेतन संदर्भात कपात करता येणार नाही, असा स्पष्ट आदेश सरकारने आणि विविध संस्थेला सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापुढे यापुढे कोणत्याही कर्मचाऱ्यांचे पगार कपात करता येणार नाही किंवा सेवानिवृत्त झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची वसुली करता येणार नाही. अशी वसुली झाली तर सजा अशी तरतूद करण्यात आली आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.